अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, माझे सहकारी मंदारजी शिरसाट, कृष्णा धुरी, नितीन सावंत, सुशील चिंदरकर. खरं तर हेल्प ग्रुपला मनापासून कौतुक आणि अभिनंदन केलं पाहिजे. सातत्याने 21 वर्ष हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करतात आणि प्रत्येकाचा या ठिकाणी मान सन्मान देण्याचं काम हेल्प ग्रुपच्या वतीने आयोजित करतात. नुसतंच दहीहंडी नाही तर रक्तदान शिबिर असू देत, आरोग्य शिबिर असू देत, या सर्वांच्या माध्यमातून हेल्प ग्रुप सातत्याने वर्षभर कार्यरत असतो. आज मुंबई सारख्या मोठ्या शहरामध्ये दहीहंडीचा उत्सव मर्यादित न राहता हा उत्सव आपल्या कुडाळमध्ये सुद्धा सातत्याने भरघोस प्रमाणात या ठिकाणी आयोजित करण्याचा मान आणि खऱ्या अर्थाने या दहीहंडीला कुडाळमध्ये जर कोणी मानाचं स्थान दिलं असेल तर ते हेल्प ग्रुपने दिलं, त्याबद्दल त्यांचं मनापासून कौतुक आणि अभिनंदन. आपण सर्वांनी माझा सत्कार सन्मान केला आणि वापोलीवरून खरं तर दोडामार्ग तालुक्यातील एका कोपऱ्यातून कोलझरच्या बाजूला वापोली, सावंतवाडी तालुक्यातनं या ठिकाणी आले, कोलझरच्या बाजूला सर वापोली आहे, नाही नाही कोलझरच्या बाजूला सर वापोली आहे आणि तिथनं एवढ्या लांबवरून एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण आलात, छोटी छोटी मुलं सुद्धा या ठिकाणी आले.
मंचावर उपस्थित असलेले आपल्या कुडाळ नगरपंचायतचे सर्व सन्मान्य नगरसेवक, नगरसेविका, उपस्थित असलेले हेल्थ ग्रुपचे सर्व प्रमुख पदाधिकारी, उपस्थित असलेले आमच्या भारतीय जनता पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी, बंधू भगिनींना आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, गेल्या 21 वर्षापासून हेल्थ ग्रुपच्या माध्यमातून हे विविध समाज उपयोगी कार्यक्रम अशाच पद्धतीने आयोजित करण्यात येत आहेत. आणि याही वर्षी ऑपरेशन सिंदूरच्या थीम नजरेसमोर ठेवून आपण हे दहीहंडी उत्सव आयोजित केलेले आहे. एक भारतीय नागरिक म्हणून ऑपरेशन सिंदूर हे आपल्या सगळ्यांसाठी राष्ट्रीयत्वाचं एक प्रतीक आहे आणि इथे उपस्थित असताना प्रत्येक नागरिक आपल्या मनामध्ये भारतीय असण्याचा जो भाव आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये आहे आणि ऑपरेशन सिंदूरमुळे पूर्ण जगासमोर भारताला अभिमान वाटेल असं आपल्या सैन्याने जे काय काम करून दाखवलं, त्यामुळे पिढ्यानपिढीपर्यंत ऑपरेशन सिंदूरचं नाव आपल्या सगळ्यांमध्ये पोहोचलेलं आहे. आज आपण दहीहंडी सारख्या हिंदू सणाच्या एक अतिशय महत्वाच्या या सणाच्या निमित्ताने सगळेजण एकत्र येतो एक दुसऱ्याच्या खांद्यावर उभं राहून आपण ती दहीहंडी फोडतो. मला वाटतं ह्या सणाच्या माध्यमातून दहीहंडीच्या निमित्ताने जो हिंदू समाजाला जो संदेश जातोय ते आपण एक दुसऱ्याची ताकद बनलो, एक दुसऱ्याला साथ दिली आणि हिंदू समाज म्हणून अगर आपण एकत्र राहिलो तर कोणीही आपल्याला वाकड्या नजरेने पाहू शकत नाही. हाच संदेश या सणाच्या माध्यमातून आपल्या प्रत्येकापर्यंत येतो. आणि मला वाटतं हिंदू सणांच्या निमित्ताने आपण ज्या अर्थी सगळेजण एकत्र येतो, हिंदू समाज आणि धर्म म्हणून आपण एकत्र येतो, तेच माझ्या दृष्टिकोनातून काळाची गरज आहे. मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी नजरेसमोर ठेवत असताना आज एवढा पाऊस असताना पण जे काही वातावरण आपल्याला ह्या निमित्ताने पाहायला मिळतंय त्यासाठी मी हेल्थ ग्रुपच्या सगळ्याच सदस्यांचं मनापासून अभिनंदन करतो. मुंबईमध्ये हे वातावरण घडवणं सोपं आहे, पण आमच्या कुडाळ सिंधुदुर्गमध्ये तुम्ही जे वातावरण इथे निर्माण केलंय यासाठी मी मनापासून खरंच तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करेन. 21 वर्ष झालेलं आहे आणि तुम्ही ज्या पद्धतीने लोकांची सेवा आणि आयुष्यामध्ये परिवर्तन करण्याचं जे काम करत आहात, मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून तुम्हाला विश्वास देतो, या सामाजिक उपक्रमामध्ये, सामाजिक प्रवासामध्ये जिथे जिथे माझी मदत लागेल तिथे पालकमंत्री म्हणून नाही, एक कार्यकर्ता म्हणून मी सदैव तुमच्या बरोबर आहे, हा विश्वास आजच्या निमित्ताने देतो. परत एकदा सर्व दहीहंडी पथकांना मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय जय श्रीराम.
जय श्रीराम.